नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहत आहोत प्रथम सत्र परीक्षा 2024. गुण आहेत 20 40, वेळ आहे 2 तास. विषय इतिहास व राज्यशास्त्र, इयत्ता 10वी. इयत्ता 10वीची प्रश्नपत्रिका आहे. मागील प्रश्नपत्रिका वर्षाच्या प्रश्नपत्रिका पाहण्यासाठी चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. जास्तीत जास्त सर्व विषयांच्या प्रश्नपत्रिका आपल्या चॅनलवरती अपलोड आहेत, प्लेलिस्टमध्ये जाऊन तुम्ही पहा आणि त्याचा सराव करा. पहा, इतिहास आहे ही 28 गुणांसाठी आणि राज्यशास्त्र आहे 12 गुणांसाठी, तर अशी म्हणून 40 गुणांची प्रश्नपत्रिका आहे. पहिला प्रश्न जो असतो तो आपला नेहमी 3 गुणांसाठी असतो. योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. तर गाळल्या जागा 3 गुणांसाठी असतात. त्यानंतर पुढीलपैकी चुकीची जोडी ओळख. यामध्ये तुम्हाला बाकीच्या जोड्या लिहिण्याची आवश्यकता नाही आहे. यामध्ये चुकीची जोडी म्हणजे जी चूक आहे तीच फक्त तुम्हाला लिहायची गरज आहे. तर तुम्हाला इथे 3 जोड्या दिलेल्या आहेत. पहा, 3 गुणांसाठी हे पहा 3 गुण आहेत. या प्रश्न पहिल्याला 1, दुसऱ्याला 1 आणि तिसऱ्याला 1. नाटकाचे नाव, नाटककार, कार्य, व्यक्ती आणि ग्रंथाचे नाव आणि इतिहासकार, कोणता ग्रंथ कोणी लिहिला आहे आणि त्यांचे इतिहासकार कोण आहेत. तर अशा प्रकारे 3 गुणांसाठी 3 प्रश्न तुम्हाला लिहिणं गरजेचं आहे. प्रश्न क्रमांक 2 अ हा नेहमीच संकल्पना पूर्ण करा, चित्र पूर्ण करा असा असतो. कोणतेही 2 पूर्ण करायचे आहेत तुम्हाला, 4 गुणांसाठी असतो, म्हणजे 2 पूर्ण करा. तर इतिहास संशोधनात सहाय्यभूत होणाऱ्या ज्ञानशाखा कोणकोणत्या आहेत? पुरातत्व विभाग, नाणकशास्त्र अशा प्रकारे. दुसरं विचारलेलं आहे तुम्हाला जागतिक अमृत वारसा यादीतील भारतातील समाविष्ट परंपरा कोण आहे? उत्तराखंड, ओडिसा, अजून कोण 2, मणिपूरचं काय आहे ते, पंजाब, केरळ अशा प्रकारे ज्यांचं राज्य आणि त्या त्या ठिकाणची परंपरा अमृत वारसा. तिसरा दिलेला आहे लोकशाहीचे आधारस्तंभ. 4 आधारस्तंभ आहेत, या ठिकाणी तुम्ही लिहून काढा. पुढील प्रश्न आहे दुसऱ्यामध्ये ब, पुढील विधानांचे सकारण स्पष्ट लिहा. सकारण म्हणजे कारणासहित. कारण का? बखर हा ऐतिहासिक साहित्याचा महत्त्वाचा प्रकार आहे. कारण ते कारण तुम्ही तिथे लिहायचं आहे कमीत कमी 4 ते 5 लाईनमध्ये, कारण की 4 गुणांसाठी आहे म्हणजे 2 2 गुण आहेत. 2 गुणांसाठी म्हटलं तर 4 पॉईंट ॲटलिस्ट लिहिणं गरजेचं आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 3 पुढील आहे, 25 ते 30 शब्दामध्ये लिहा. खेळातून व्यावसायिक संधी प्राप्त होतात. त्यामधील प्रश्न क्रमांक 4 आहे इतिहासमधील शेवटचा. पुढील काळजीपूर्वक वाचून दिलेल्या प्रश्नांची उत्तरे लिहा. हा जो पॅसेज आहे मराठी आणि हिंदी, इंग्लिशमध्ये ज्याप्रमाणे प्रथा आहे की पॅसेजच्या पाहून तुम्ही उत्तर लिहू शकता, त्याचप्रमाणे सेम इथे सुद्धा दिलेलं आहे. पहा, सीता स्वयंवर हे नाटक रंगभूमीवर कोणी आणले? इथे पहा दुसऱ्याच लाईनमध्ये आहे सीता स्वयंवर, एक मिनिट, विष्णुदास भावे मराठी रंगभूमीचे जनक म्हणून ओळखले जातात. सीता स्वयंवर हे त्यांनी रंगभूमीवर आणलेले पहिले नाटक होय. पहिल्या ओळीमध्ये आपलं उत्तर मिळून जातं. संगीत शारदा या नाटकाचे लेखक कोण, याचंही उत्तर इथे तुम्हाला मिळून जाईल. तर अशा प्रकारे दुसरं आहे नाटक सामाजिक प्रबोधन कसे घडवून आणते हे याचे उत्तर तुम्हाला इथेच मिळणार आहे. तर पॅसेज पूर्ण वाचा आणि प्रश्नांची उत्तरे द्या. प्रश्न पाचवा शेवटचा आहे इतिहासाचा. पुढील सविस्तर उदाहरणे द्या, 2 गुण.
कोणतेही दोन, 3 गुणांसाठी. खेळ व इतिहास यांचा परस्पर संबंध लिहा. वृत्तपत्र सुरू होण्याआधी या काळामध्ये बातम्या लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी जगभर सर्वात कोणते मार्ग अवलंबले जात हे तुम्हाला लिहायचं आहे. उपयोजित इतिहासांचा वर्तमान काळाशी सहसंबंध लिहा. पैकी 2 लिहा, 6 गुणांसाठी आहेत. आता सुरू होते आपलं राज्यशास्त्र 6व्या प्रश्नापासून. तर राज्यशास्त्र नवीन पानावरती टॉपिक टाकून लिहिलं तरी चालेल किंवा तेच पेज संपल्यानंतर नवीन पानावर टर्न करा. पूर्ण प्रश्नपत्रिका किंवा सप्लिमेंट जोडायची गरज नाही आहे. राज्यशास्त्र 12 गुणांसाठी आहे. असे मिळून 12 अधिक 28 बरोबर 40 गुण हे तुमच्या इतिहासाचे असतात. दिलेल्या पर्यायापैकी योग्य पर्याय निवडून लिहा. तुम्हाला गाळ्या जागा दिल्या आहेत 2. नेक्स्ट पाहूया. विधाने चुकीबरोबर ते सकारण स्पष्ट करा. राजकीय पक्ष सामाजिक संघटनाच असतात हे तुम्हाला सकारण लिहायचं आहे. कारण का ते लिहायचे आहे. कोणतेही 2 लिहा, 4 गुणांसाठी आहेत म्हणजे 2-2 गुण पडतील. प्रश्न क्रमांक 8 आहे, पुढील संकल्पना स्पष्ट करा. इतिहासामध्ये असतात तशाच राज्यशास्त्रामध्ये सुद्धा असतात. यामध्ये 1 आणि 1 2 आहेत. महाराष्ट्रातील प्रादेशिक पक्ष, महिलांच्या स्वातंत्र्यासाठी आणि विकासासाठी झालेले फायदे. तर पहा दोन्हीपैकी कुठलेही तुम्ही करू शकतात 2 गुणांसाठी. पुढील संकल्पना स्पष्ट करा. आणि व्हिडिओ जरा जरा जरी आवडला असेल तर सबस्क्राईब करा, मित्रमैत्रिणीपर्यंत जरूर शेअर करा. आणि आपल्या चॅनलवरती खूप साऱ्या प्लेलिस्टमध्ये इयत्तानुसार प्रश्नपत्रिका आहेत, त्या तुम्ही मागील वर्षाच्या पाहू शकता. अधिकाधिक सराव करा, जास्तीत जास्त गुण मिळवा. भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत thank you आणि हॅपी दिवाळी सर्वांनाच, कारण आता जवळच आलेली आहे दिवाळी. प्रथम सत्र परीक्षा संपली की दिवाळीचा सण सुरू होतो. धन्यवाद.